नमस्कार मित्रांनो. माणसं उपजत वाईट नसतात, ते फार छान असतात. अगदी अगदी गंगेच्या निर्मळ आणि पवित्र पाण्यासारखे, शुद्ध हवेसारखे, स्पष्ट आणि स्वच्छ सूर्यप्रकाशासारखे, शुभ्र चांदण्यांसारखे, हिरव्यागार पर्णांसारखे, तर झुळझुळ झुळझुळ वाहणाऱ्या त्या नदीपात्रातील पाण्यासारखे निखळ, निस्वार्थी, निर्मळ असतात. मग माणसं बेकार कुठे होतात मित्रांनो? परिस्थिती त्यांना वाईट करते. 2000 वर्षाआधीची गोष्ट आहे. अहिंसक नावाचा एक मुलगा होता. खरं म्हणजे दिसायला फार तरणा बाण, गोरा गोरा पान होता. तेवढ्याच अभ्यासामध्ये हुशार होता. साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये एकच नाव होतं, अहिंसक, अहिंसक, अहिंसक. आणि म्हणून तो गुरुलाही आवडायचा, गुरुपत्नीलाही आवडायचा आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनाही आवडायचा. पण एखाद्या माणसाचं चांगलं असणं सगळ्यांनाच आवडते असं नाही. काही लोकांना काट्यासारखं खुपतंय, रुततंय, बोचतंय मित्रांनो. तसाच त्याच्या आश्रमामध्ये त्याचाच विद्यार्थी मित्र एक वाईट होता. त्याला असं वाटलं की हा अहिंसक गुरुच्या फारच जवळ आहे, गुरुपत्नीच्या फारच जवळ आहे, याला दूर लोटलं पाहिजे, याला काहीतरी शिक्षा दिली पाहिजे, याच्याबद्दल गुरुजवळ काहीतरी वाईट सांगितलं पाहिजे. झालं झालं त्याच्या मनात या अहिंसकाबद्दल वाईट भावना आली. ती भावना वाईट होत होत वाढत गेली आणि गुरुजवळ त्याने वाईट सांगणं सुरुवात केली. गुरुलाही वाटत गेलं की नाही, हा वाईटच असेल. खरं म्हणजे गुरुच्या पत्नीला तो आईसमान मानत होता आणि म्हणून आईला ज्या पद्धतीने आपण प्रेम करतो त्या पद्धतीने तो त्या गुरुपत्नीवर प्रेम करत होता. जेव्हा गुरु दुरून पाहायचा तेव्हा त्याच्या मनामध्ये मात्र वाईट भावना आली की नाही, अहिंसक हा आपल्या पत्नीवरच वाईट नजर ठेवतो. मित्रांनो, वर्ग संपले, शाळा संपली, अभ्यास संपला आणि आता गुरुदक्षिणा देऊन आपापल्या गावाकडे जाण्याची वेळ आली. गुरुने त्या अहिंसकाला काय मागितलं? काय मागितली गुरुदक्षिणा? गुरुच्या मनामध्ये प्रचंड राग होता अहिंसकाबद्दल. खरं म्हणजे ही द्वेषभावना चुकीच्या पद्धतीने आली होती. कोणताही खुलासा न मागता, कोणतीही विचारपूस न करता कोणीतरी सांगतंय त्यावरून ही चुकीच्या पद्धतीने गुरुच्या मनात वाईट भावना आली होती. आणि त्यांनी ठरवलं की आता अहिंसकाला आपण शिक्षा करायची, अशी गुरुदक्षिणा मागायची की तो आयुष्यभर उभाच राहिला नाही पाहिजे, संपून गेला पाहिजे, कोणीतरी त्याला मारून टाकले पाहिजे. मागितली गुरुदक्षिणा. मागितली. काय मागितली गुरुदक्षिणा? मागितलंय की 1000 माणसांना तू मार, तीच माझी गुरुदक्षिणा. अहिंसक, हिंसा न करणारा, पण गुरुला दक्षिणा द्यायची आहे. जोपर्यंत गुरुला दक्षिणा देत नाही तोपर्यंत आपण घेतलेली विद्या फळास येत नाही, हा तेव्हाचा समज, तेव्हाची धारणा होती. आणि म्हणून गुरुने मागितलेली दक्षिणा द्यायची म्हणजे द्यायची. आणि अहिंसक आता हिंसक झाला. एवढा हिंसक झाला की त्या काळामध्ये त्याचा दरारा निर्माण झाला. चहुखंडामध्ये त्याची अपकीर्ती माजली की नाही, त्या जंगलामध्ये तो हिंसक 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 राहतो आहे. आणि ह्या काय करायचा, जो जाईल त्याला मारायचा, मारायचा, कुठेतरी फेकून द्यायचा, मारायचा, कुठेतरी फेकून द्यायचा. असं करता करता 1000 लोकांना त्याने मारलंय. गुरुकडे गेलं की गुरु, मी 1000 लोकांना मारलंय. गुरुला आश्चर्य वाटलं की 1000 लोकांना मारलं याने, तरी ह्या जिवंतच असा कसा? पुन्हा गुरु म्हणतोय की तू मारलं असेल पण मी कुठे पाहिलं, त्याचा पुरावा काय? खरं म्हणजे अहिंसकाने माणसांना मारलं, तिथेच ठेवलंय, कधी सडून गेले, कधी वाहून गेले, कधी त्यांनी त्या माणसांना डुकराने गिधाडाने खाऊन टाकलंय, पुरावा काहीच नव्हता. पुन्हा गुरुने म्हटलं की नाही, 1000 माणसांना मारल्याचा मला पुरावा दाखव. पुन्हा अहिंसक जंगलामध्ये गेला. अहिंसकाने पुन्हा माणसांना मारणं सुरू केलं आणि मग माणसांना तो मारायचा आणि एका ठिकाणी आणून सरणावर माणसं रचावीत किंवा सरणावर लाकडं रचावीत, त्या पद्धतीने तो माणसं रचू लागला. 1000 माणसांना मारलं. पुन्हा तो गुरुकडे गेला, म्हणाला गुरु मी 1000 माणसांना मारलं, म्हणत असाल तर चला मी सरणासारखे माणसं रचलीत आहे. पण मित्रांनो, माणसं त्याने एकावर एक रचली, एका दिवसात 1000 माणसं थोडीच मारली होती. 1000 माणसं मारायला कित्येक दिवस लागले, तोपर्यंत पहिला माणूस संपून गेला होता, तो सडून गेला होता, त्याची माती झाली होती. पुन्हा तिथे त्याला पुरावा देता नाही आला. गुरु म्हणाला की पुरावाच नाही ना, 1000 माणसं कुठे मारली, मला 1000 माणसं मारल्याचा काहीतरी ठोस पुरावा दे. पुन्हा हिंसक जंगलामध्ये गेला. खरं म्हणजे तो आता प्रचंड हिंसक झाला होता, हिंस्त्र झाला होता. पुन्हा जंगलामध्ये गेला आणि पुन्हा तो माणसांना मारू लागला. माणसांना मारता मारता त्यांची एक उंगली तो कापायचा आणि आपल्या गळ्यामध्ये तो ओवायचा.
कित्येक माणसांना त्याने मारलं होतं, हजारो माणसांना कापलं होतं. आता फक्त एकच माणूस उरला होता, ज्या माणसाला मारलंय की त्याचं वचन पूर्ण होणार होतं. गुरुला दिलेलं वचन आणि गुरुदक्षिणा द्यायचं वचन त्याचं आता पूर्ण होणार होतं. भगवान बुद्ध त्या जंगलात गेले, त्याला दिसले आणि तो त्यांच्या मागे धावत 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 चाललाय. अंगुलीमालाला भगवान बुद्ध भेटले का? अहिंसकाचा अंगुलीमाल झाला. पुन्हा अंगुलीमालाचा क्रूर असाच अंगुलीमाल राहिला की अंगुलीमाल परिवर्तित झाला, त्याचं मन परिवर्तन झालं. पाहूया पुढल्या भागामध्ये.